सदर सांगवी पोलीस स्टेशन येथील एफ आय आर क्रमांक शून्य आठ दोन हजार सव्वीस ही चार जानेवारी रोजी एफ आय आर झाली होती. घटना एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस साली झाली होती. सदरचा आरोपी हा फरार होता, अद्याप अटक करण्यात आली नव्हती. तर सदरचे फिर्यादी बागवान कुटुंब आमच्या फर्मकडे आले, आर डी एस आणि व्हाईट कॉलर असोसिएशन तसेच आमच्या फारुख भाईंकडे, ॲडव्होकेट फारुख शेख यांच्याकडे आले व आम्ही आज त्यांना दोन महिन्यानंतर आरोपीला अटक करण्यात आली व आरोपीला अटक करण्यानंतर न्यायालयामध्ये युक्तिवाद करण्यात आला. सदरचे फिर्यादी स्वतः उपस्थित होते व सर्व आमचे वकील बंधू उपस्थित होते. आमचे मित्र बंधू ॲडव्होकेट फारुख शेख स्वतः यांनी आर्ग्युमेंट केली.
नमस्कार, मी ॲडव्होकेट फारुख शेख. एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या ॲक्सिडेंटमध्ये मयत व्यक्ती एजाज बागवान ह्यांचं ॲक्सिडेंट झालता रक्षक चौकाजवळ. त्यावेळेस अ, जे अ, ज्यांनी गाडी अ, गाडीनी धडक दिली होती ते तिकडून पळून निघून गेले होते. उपचार दरम्यान चार दिवसानंतर त्यांचं मयत झाला. मयत झाल्यानंतर फिर्यादी त जसे की अ, मयत झालेले ह्यांचे सुपुत्र अब्रार, जे की आज आपल्यासोबत इथं उपस्थित आहेत, हे पोलीस स्टेशनला फिर्याद देतात आणि त्यात एकशे सहा बी एन एस प्रमाणे अ, गुन्हा नोंदवला जातो. गुन्हा नो म्हणजे अ, ब- कुठंतरी आ- आरोपी ह्यांना निष्काळजीपणे ह्यांना सूट दिली जाते असं आमच्या दृष्टीत आलं. आज ज्यावेळेस अ, एक महिन्यानंतर अ, फ नऊ फरवरी दोन हजार सव्वीस आज रोजी रिमांडसाठी कोर्टात आणले असता जे एफ आय आर होती, एफ आय आरमध्ये सर्व जे सेक्शन होते हे बेलेबल होते. आम्ही कोर्ट मेहरबान कोर्टास आम्ही विनंती केली की जे सेक्शन आहे एकशे सहा अब्ली सब सेक्शन दोन बी एन एसचं, जे ॲक्सिडेंट ॲक्सिडेंटमध्ये हिट अँड रनमध्ये आल्या अ, ब- मो- मोडल्या जातं, तर आम्ही मेहरबान कोर्टाला ते निर्देशात आणून दिले की ज्यावेळेस ॲक्सिडेंट झाला त्यावेळेस हे कसे ते- जे आरोपी होते ते तिकडून कसे पळ काढून गेले. मग ते मेहरबान कोर्टाला ते लक्षात आले, पण एफ आय आर मध्ये जे बेलेबल सेक्शन होते त्यांना गृहीत धरत त्यांनी जामीन मंजूर केलेला आहे. तरीच आम्ही ह्याच्या पुढं आता एकशे छप्पन तीन I P C evidence act मध्ये आता आम्ही एकशे छप्पन तीन प्रमाणे आम्ही कोर्टात दाद मागणार आहे प्रायव्हेट कंप्लेंटसाठी आणि नक्कीच आम्ही त्यात एकशे सहा दोन एकशे सहा ऑब्लिक दोन हा बी एन एसचा सेक्शन आम्ही कलम वाढ करणार आहे. त्यात अ, फिर्यादींना आम्ही न्याय मिळवून देऊ असं मी अ, आवाहन करतो. धन्यवाद.
सदरचा हा न्याय हा पुढेही न्यायाचा लढा हा पुढे पण चालू राहणार आहे. बागवान कुटुंबाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही सर्व वकील आम्ही त्यांच्या कुटुंबासाठी व त्यांच्या वडिलांना श्रद्धांजली देण्यासाठी आम्ही जे काही न्यायालयामध्ये जेवढं शक्य होईल तेवढं जामीन झाला म्हणजे समोरचा व्यक्ती निर्दोष आहे असं होत नाही. ते काही टेक्निकलमुळे त्याचा जामीन मंजूर झालेला आहे. पण ह्या पुढे सुद्धा आम्ही हा जो काही न्यायालयीन लढा आहे हा चालू ठेवणार व पोलीस प्रशासनाचा जो काही भोंगळा कारभार आहे तो आम्ही आपल्या न्यायालयापुढे आम्ही सादर करणार आहोत, याची आपण सर्वांनी दखल घेण्यात यावी.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विकास शर्मा, पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट बारचे सदस्य आहे. जेव्हा फिर्यादी आपल्याकडं आलेलं होतं तेव्हा त्यांचं मनातलं जे काही असतं ते आम्ही कोर्टासमोर बाजू मांडतो ॲज अ वकील. आणि त्यांची बाजू मांडल्यानंतर साहेबांसमोर जे आम्ही बोललो ते साहेबांनी पूर्णपणे ऐकून घेतलेलं आणि त्यानुसार त्यांनी त्या फिर्यादींना न्याय दिलेला नाही आहे. या हिशोबाने आम्ही पुढं जे काही असेल ते सगळं अ, कोर्ट कोर्टासमोर मांडणार आहे. एकशे छप्पननुसार प्रायव्हेट कंप्लेंट करणार आहे आणि फिर्यादीला न्याय मिळवून देणार ही आमची खात्री आहे.
त्याला अटक झाली. अ, न- मी सर्व वकील बंधूंचे आभार मानतो.